अब्दुल लाट ग्रामसभेत खोटे इतिवृत्त लिहिल्याप्रकरणी ग्रामसेवक रजपूत यांच्यावर कारवाईचा निर्णय. अब्दुल लाट, तालुका शिरोळ येथील दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या विशेष सौर प्रकल्प रद्द करण्याचा निर्णय झालेल्या ग्रामसभेचे इतिवृत्तात ग्रामसभेसमोर न आलेला विषय घातले प्रकरणी ग्रामसेवक विजयसिंह राजपूत यांच्यावर फौजदारी करावी, अन्यथा तीन मार्चपासून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा कॉ आप्पा पाटील आणि डॉक्टर दश डॉक्टर दशरथ काळे यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर अब्दुल लाट मासिक सभेत सरपंच सौ कस्तुरी कुरुंदवाडे यांच्या अध्यक्षतेखाली इतिवृत्त खोटे लिहिल्याप्रकरणी प्राधिकृत अधिकाऱ्याकडून कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. खोटे इतिवृत्त लिहून गावची फसवणूक आणि ग्रामसभेचा अवमान करून ग्रामसेवक रजपूत यांनी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा केला असून त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही, असा पवित्रा आज आप्पा पाटील आणि दशरथ कांबळे यांनी घेतला होता. या बैठकीत काही सदस्यांनी ग्रामसेवकांना क्लीन चिट देण्यासाठी प्रयत्न चालवले होते. मात्र आंदोलकांच्या आक्रमक भूमिकेमुळे आणि ग्रामपंचायत सदस्य अभिजित पाटील आणि संदीप बोदगे यांनी कारवाई करण्याबाबत रोखठोक भूमिका मांडली आणि अखेर सर्वानुमते हा निर्णय झाला. या प्रसंगी कॉम्रेड आप्पा पाटील, डॉक्टर दशरथ काळे, सतीश कुरणे, माजी उपसरपंच मिलिंद कुरणे, अनंत बुगड, शिवाजी कोष्टी यांचेसह अनेक आंदोलक उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, अब्दुल लाट.